नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जे आहेत त्यांचे जे आवटी मॅडम आहेत, महाबळे साहेब आहेत, गाडेकर साहेब आहेत, या सगळ्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आणि आज आमच्या कुसगाव डोंगरगावच्या या योजनेच्या माध्यमातून मी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला सूचना करतो की मावळ तालुक्यामध्ये ज्या ज्या गावच्या पाणी योजना झालेल्या आहेत त्या सगळ्या निकृष्ट दर्जाच्या झालेल्या आहेत. या सर्व योजनांचं थर्ड पार्टी इन्स्पेक्शन नाबार्डच्या माध्यमातून त्या ठिकाणी करावं, जेणेकरून सूरज भाऊंच्या माध्यमातून कुसगाव डोंगरगावचा प्रश्न सुटेल. पण या माध्यमातून आमच्या मावळ तालुक्यातल्या लोणावळा नगरपालिकेच्या माध्यमातून सुरेखाताई जाधव यांनी आपल्याला पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यांच्यासाठी देखील आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. आणि लोणावळा नगरपालिका हद्दवाढीच्या बाहेर देखील येणाऱ्या काळात ज्या ठिकाणी तुम्ही मागणी करसाल त्या ठिकाणी देखील आपल्याला पाणी उपलब्ध करून देईल दिलं जाईल, जेणेकरून नागरिकांच्या घरातला हा महत्त्वाचा प्रश्न आपल्याकडं मार्गी लागेल हा विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
दिले बेगडे साहेब, त्याचबरोबर जे उपोषण करतेत सूरज केदारी, त्याचबरोबर ज्ञानेश्वर गुंड, आपली जी कुसगाव डोंगरगाव प्रादेशिक नळ योजना आहे त्या संदर्भात ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यामधले तीन मागण्या प्रमुख आहेत. एक नंबरची मागणी आहे की पाणी पुरवठा सुरळीत सुरू व्हावा, दोन नंबर त्याचं ऑडिट व्हावं आणि तीन नंबरला जे ज्यांना पाणी मिळत नाही त्याची पाणी माफ जी पाणीपट्टी आहे ती मे माफ व्हावी, या संदर्भात ते बसलेले आहेत. या ठिकाणी जे एम जी पीचे कार्यकारी अभियंता त्यांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. मला सकाळी फोन आल्यानंतर मी एकाच गोष्टीवरती आग्रह धरला होता की लेखी स्वरूपात त्यांना काहीतरी द्या. लेखी स्वरूपात आपल्याकडे आल्यानंतर त्याला मुदत समजा पाच दिवस इकडे तिकडे होईल, परंतु लेखी स्वरूपात त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. मी जे उपोषण करते सूरज केदारी, ज्ञानेश्वर गुंड व इतर जण यांना विनंती करतो की आपण उपोषण मागं घ्यावं व प्रशासनाला सहकार्य करावं. Thank you.
यांनी आज सकाळी भेट दिली व त्यांच्या स्तरावर संभाव्य मंत्र्यांशी चर्चा करून तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून आज या ठिकाणी आपलं चालू असलेल्या आंदोलनाला एक लेखी स्वरूपात त्यांनी पत्र दिलं आणि येत्या पंचवीस ते तीस दिवसात योजना मार्गी लावून पाणी पुरवठा संपूर्णपणे सुरळीत होईल अशी ग्वाही दिली. तसेच सूरज भाऊंनी जे जीवाची व कुटुंबाची पर्वा न करता आपल्या मायमाऊलींसाठी जे आंदोलन छेडलं, या आंदोलनाला यश येताना खऱ्या अर्थाने दिसत आहे. आणि सूरज भाऊंनी बोलल्याप्रमाणे समजा तीस दिवसात नाही झालं तर सूरज भाऊ संपूर्ण डोंगरगाव कुसगाव सगळे ग्रामस्थ, महिला भगिनी, माता भगिनी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. बाळाभाऊंची खंबीर साथ या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. आपण या सर्वांच्या उपस्थितीत, माता भगिनींच्या उपस्थितीत त्यांच्या होकाराने आपण आज उपोषण सोडावं अशी सर्वांच्या वतीने आपणास विनंती करतो. तसेच या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, तसेच सभापती गुलाबकाका म्हाळसकर, कदमदादा, तसेच एम जी पीचे अधिकारी व आपल्या मावळचे तहसीलदार साहेब सर्वजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. त्याबद्दल मी डोंगरगाव कुसगाव ग्रामस्थांच्या वतीने व सर्व कमिटीच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हारे साथ है.
सूरज भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सूरज भाऊ आगे बढ़ो.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.